ताज्या घडामोडी पाहण्यासाठी PVN म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं महिला बचत गटाचं कर्ज सरसकट माफ व्हावं, तसंच सर्वसामान्य लोकांचेही इतर बँकांची कर्ज माफ व्हावी यासाठी प्रचंड मोठा मोर्चा काढला होता. याची प्रशासनानं दखल घेऊन पुणे विभागाचे महसूल आयुक्त माननीय सौरभराव साहेब यांनी कोणत्याही मायक्रो फायनान्स कंपन्यांनी, बँकांनी बचत गटाच्या महिलांना कर्ज वसुलीसाठी कसलाही तगादा लावू नये, त्यांना कसलाही त्रास देऊ नये, या संदर्भातले सक्त असे आदेश दिलेले आहेत. त्यामुळं Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं मी आपले विभागीय आयुक्त माननीय सौरभ रावसाहेब यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी कोरोनाच्या संकट काळामध्ये नैराश्याचं वातावरण असताना खूप चांगला निर्णय देऊन माझ्या सर्व माता भगिनींना एक चांगल्या प्रकारचा दिलासा दिलेला आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व मायक्रो फायनान्स कंपन्यांना, सर्व बँकांना सांगू इच्छितो की आपल्या विभागीय आयुक्त साहेबांनी सक्त आदेश काढला आहे, शासनाने आदेश दिलेला आहे. शासनाच्या आदेशाचं आपण तंतोतंत पालन करावं. ते आदेशात सांगितल्याप्रमाणे आपण कुणालाही तगादा न लावता, कुठल्याही महिलेच्या घरी न जाता सक्तीची संपूर्ण वसुली थांबवावी. आणि जर शासनाचा आदेश मोडून, शासनाचा आदेश झुगारून जर आपण महिलांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर Maharashtra निर्माण सेनेच्या वतीनं आपणाला मनसे स्टाईल धडा शिकवण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी.
आता DVP mart आपल्या हातात. घर बसल्या किराणा माल खरेदी करा. आपल्या मोबाईलमध्ये आजच डाउनलोड करा गुगल प्ले स्टोअरवरून DVP mart app. Order करा व घरपोच किराणा मिळवा. प्रशासनाला सहकार्य करू, कोरोनाला हद्दपार करू.
आता आपले दुकान असो वा असो शोरूम, छोटा मोठा उद्योगधंदा असो वा असो कोणताही व्यवसाय, हजारो लोकांपर्यंत आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी तसेच वाढदिवसाची अथवा इतर कुठल्याही कार्यक्रमाची, इव्हेंटची जाहिरात करा पंढरपुरातील एका अग्रगण्य वृत्तपत्र असलेल्या पंढरी वार्ताच्या PVN News या YouTube चॅनेलवर. आमच्या चॅनेलच्या प्रत्येक बातमीसोबत आपली जाहिरात प्रदर्शित होणार असल्याने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी. अधिक माहितीसाठी संपर्क करा राजकुमार शहापूरकर, संपादक, पंढरी वार्ता, मोबाईल 8600167524.